मुंबई राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी जवळपास बत्तीस हजार कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर करण्यात आले आहे. यात आतापर्यंत आठ हजार कोटी रुपये अर्थसहायता वितरित करण्यात आली असून याचा लाभ चाळीस लाख शेतकऱ्यांना होतो आहे. आणखी अकरा हजार कोटी रुपये वितरित करण्यास मंगळवारी मंत्रिमंडळ बैठकीत विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आली आहे. ही मदत पुढील पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचे नियोजन करण्यात आल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. तसेच सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गास सोळाशे अठ्ठेचाळीस कोटी मंजूर करण्यात आले आहेत. या नवीन ब्रॉड गेज रेल्वे मार्गाचा सुधारित खर्चानुसार जवळपास सोळाशे सत्तेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपयाच्या अधिकच्या कामाचा राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. तसेच हमीभावावर देखील लवकरात लवकर तोडगा काढण्यात येईल, असे मुख्यमंत्री यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. तसेच शेतमालाच्या विक्रीसाठी नोंदणी करा. शेतमालाला खरेदीसाठी राज्यात नाफेडसह राज्य शासनाच्या खरेदी केंद्रावर नोंदणी सुरू केली जात असून यासाठी नोंदणी करण्याचे आवाहन मुख्यमंत्री पंडित यांनी केले आहे.
दुसरं असं आहे की आता मोठ्या प्रमाणात शेतमालाच्या खरेदीचा विषय आलेला आहे. याही संदर्भात आम्ही सगळीकडे आता रजिस्ट्रेशन सुरू करतो आहोत. रजिस्ट्रेशनचं कारण आपल्याला माहिती आहे, आपण ही पद्धत याकरता सुरू केली की पूर्वी जर रजिस्ट्रेशन केलं नाही तर व्यापारीच शेतकऱ्याचा माल विकत घेऊन कमी पैशाने विकत घ्यायचे आणि सरकारला जास्त पैशाने विकायचे. आणि म्हणून आता आपण शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन घेतो आणि मग त्यांचा माल रजिस्ट्रेशन नंतर खरेदी करतो. तशा प्रकारचं रजिस्ट्रेशन आपण सुरू केलेलं आहे. शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन करावं. व्यापारी जर हमी भावाप्रमाणे तुमचा माल खरेदी करत असेल तर जरूर व्यापाऱ्याला विका, पण हमी भावापेक्षा कमी भाव जर व्यापारी देत असतील तर रजिस्टर करून सरकारच्या खरेदी केंद्रावर आपला माल टाका. आपल्या खात्यामध्ये हमी भावाप्रमाणे आपल्याला पैसे मिळतील. तर या संदर्भातली सुरुवात देखील संपूर्ण राज्यामध्ये आपण केलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.